सुरेश धस, तुमच्या गलिच्छ राजकारणात आमच्या कला क्षेत्रातील माता भगिनींना ओढू नका. अशा प्रकारे माता भगिनींची बदनामी करणं हे महाराष्ट्राच्या संस्कृतीला बट्ट्या लावणार आहे. अभिनेत्रींवर खोटे नाटे आरोप करून हलकी प्रसिद्धी मिळवण्याचे हे प्रकार त्वरित थांबलेच पाहिजेत, अशी भूमिका मनसे नेते अमेय खोपकर यांनी घेतली आहे. विधानसभेच्या काही दिवसांपूर्वी करुणा शर्मा यांनी प्राजक्ता माळी आणि इतरही काही मुलींची नावं घेत धनंजय मुंडेंवर गंभीर आरोप केले होते. त्यानंतर सुरेश धस यांनी प्राजक्ता माळी ही परळीला सारखी येत जात असते अशा शब्दात तिच्यावर ताशेरे ओढले. पण आता नक्की हे प्रकरण आहे तरी काय? धनंजय मुंडे आणि प्राजक्ता माळी यांची नावं या प्रकरणात का घेतली जात आहेत? यामागे काही पाठपुरावे आहेत का, की या नुसत्याच अफवा उठवल्यात? जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. सत्ताधारी भाजप आमदार सुरेश धस यांनी अजित पवार गटाचे आमदार व बीडचे माजी पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्यावर गंभीर आरोप केलेत. बीडमधील संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे त्यांनी अनेक गंभीर आरोप केल्यानं धनंजय मुंडे सध्या चांगलेच चर्चेत आहेत. त्यांच्यावर मंत्रिपदाचा राजीनामा देण्याचा दबाव टाकला जातोय. विरोधकांनी सत्ताधारी पक्षातीलच काही नेते हे धनंजय मुंडेंवर टीकांची तोफ डागतायत. हे धनंजय मुंडेंपर्यंतच होतं इथपर्यंत ठीक, पण आता मात्र त्यांनी सिनेविश्वातील अभिनेत्रींची नावं घेण्यास सुरुवात केली आहे. याच टीका करताना सुरेश धस काय म्हणाले होते, तर आमदार सुरेश धस म्हणाले होते की परळीत इव्हेंट मॅनेजमेंट खूप केलं जातं. वाल्मिक कराडला या इव्हेंट मॅनेजमेंटची मोठी हौस आहे. सपना चौधरी, रश्मिका मंदाना, प्राजक्ता माळी असे इव्हेंट मॅनेजमेंट पॉलिटिक्स ज्यांना करायचं असेल त्यांनी परळीला यावं, त्यांचं शिक्षण घ्यावं आणि संपूर्ण देशात त्याचा प्रचार करावा, असा उपरोधिक टोला सुरेश धस यांनी लगावला होता. त्यामुळे राजकीय वर्तुळामध्ये चर्चांना उधाण आलं होतं. याआधीही करुणा शर्मा यांनी इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ पोस्ट केला होता. त्यामध्येही त्यांनी प्राजक्ता माळी यांचं नाव घेतलं होतं. काय म्हणाल्या होत्या त्या, तर मी हात जोडून विनंती करते की त्याला मतदान करू नका, जो मेहुणीवर बलात्कार करतो, तुमच्या पैशांनी, जनतेच्या पैशांनी काय करतो, फक्त प्राजक्ता माळी सारख्या मुलींचा, स्वातिका शिरोडकर, मोनिका, लता टेपी यांसारख्या मुलींचं घर भरतं, ओबेरॉय हॉटेल पूर्ण बुक असतं या लोकांच्या अय्याशीसाठी, असा घणाघाती आरोपही करुणा शर्मा यांनी केला होता. पण ही प्राजक्ता माळी नेमकी कोण, अभिनेत्री की अजून कोणी, हे मात्र अजूनही स्पष्ट झालेलं नाही. आता सातत्यानं प्राजक्ता माळी हे नाव चर्चेत येत असल्यामुळे आणि तिच्यावर सातत्यानं आरोप होत असल्यामुळे प्राजक्ता माळी यांनी सुरेश धस, करुणा शर्मा यांच्या विरुद्ध महिला आयोगात तक्रार करण्याचं पाऊल उचललंय. प्राजक्ता माळी हे नाव चर्चेत आलं होतं ते करुणा शर्मा यांनी केलेल्या आरोपांपासून. आता मुळात ही प्राजक्ता माळी नक्की कोण आणि हे जाणून न घेता जर माध्यम अभिनेत्री असणाऱ्या प्राजक्ता माळीवर काहीही शहानिशा न करता आरोप ठेवत असतील तर तिची चुकीच्या पद्धतीनं होत असलेली चर्चा हे तर चुकीचंच आहे.
प्राजक्ता माळीचा दागिन्यांचा प्राजक्ता राज हा बिझनेस मॉडेल, त्यानंतर तिने नुकतंच घेतलेलं फार्म हाऊस हे आलं कुठून? एखाद्या मराठी अभिनेत्रीकडे इतका पैसा असणं शक्य आहे का? तिला कोणीतरी पैसा पुरवतंय, अशा प्रकारच्या कमेंट्सनं सोशल मीडिया पूर्णतः भरून गेलाय. आता हे आरोप लावणं बरोबर आहे का? तर नाही. प्राजक्ता माळीने हे आरोप पूर्णतः नाकारलेत. आता खरं काय आणि खोटं काय हे अजूनही माध्यमांच्या संपूर्ण महाराष्ट्राच्या समोर आलेलं नाही. असं असतानाच आता सुरेश धस यांनी ते प्राजक्ता माळी यांच्याविषयी काही चुकीचं बोललेले नसल्याचं सांगितलंय. नेमकं काय म्हणाले ते? तर आमदार धस म्हणाले, हा विषय कुठे नेऊच नका, मी एखाद्या महिलेचा अवमान होईल असं काहीही बोललेलो नाही. त्यांना माझा बाईट तपासावा, त्यांना काही वावगं वाटलं तर त्यांनी राज्य महिला आयोगात जावं. बाबासाहेब आंबेडकरांनी स्वातंत्र्य दिलं आहे, त्या उपर काही ठरवलं तर मला हरकत नाही. मी प्राजक्ता माळी यांचा हास्य जत्रा कार्यक्रम पाहतो. एक मराठी मुलगी वर जाते याचा अभिमान आहे, पण त्या उपरही त्या आयोगाकडे गेल्या तर मी चौकशीला सामोरं जाईल, कारण मी काही चुकीचं बोललो नाही. महिला आयोगासमोर आपली बाजू ठेवेन. मी त्यांना प्राजक्ता माळी नाही तर प्राजक्ता ताई असं म्हटलं. धस यांनी अंडरलाईन केलंय. यावरून हे सिद्ध होत आहे की आता प्राजक्ता माळी यांनी महिला आयोगात तक्रार केल्यामुळे सुरेश धस यांनी चांगलीच पलटी खाल्ली आहे. महाराष्ट्र हा राजकारण, समाजकारण यासाठी प्रसिद्ध आहेच, पण त्याचबरोबर महाराष्ट्र हे कलेचंही राज्य आहे. आता या कलाकारांना जर राजकारणात ओढलं गेलं आणि त्यांचा उपयोग हा राजकारणात एकमेकांची उणीधुनी काढण्यासाठी केला गेला तर हे कितपत बरोबर आहे? याबाबत योग्य पाऊल उचलणं गरजेचं आहे. इथे हे लक्षात घ्यायला हवं की प्राजक्ता माळी यांनी सरळ सरळ धनंजय मुंडे यांच्याशी कोणतेही वैयक्तिक संबंध नसल्याचं कबूल केलंय. यावर प्राजक्ता माळींची काय प्रतिक्रिया आहे? तर त्यांनी महिला आयोगात तक्रार करून पत्रकार परिषदेत सुरेश धस यांना चांगलं सुनावल्याचं पाहायला मिळतंय. नेमकं काय म्हणाल्यात त्या? तर कलाकार म्हणून वेगवेगळ्या शहरात जाणं, प्रेक्षकांचं मनोरंजन करणं हे कलाकाराचं काम आहे. परळीच नाही तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाऊन मी काम केलंय, यापुढेही काम करत राहणार. याआधीही अनेक राजकीय नेत्यांबरोबर, मान्यवरांबरोबर फोटो आहेत, मग त्या फोटोचा संदर्भ घेऊन तुम्ही कुणाही बरोबर असंच नाव जोडणार का? हे एक महिला कलाकार म्हणून मला अतिशय निंदनीय वाटतं. महाराष्ट्रातल्या राजकारण्यांना हे कृत्य शोभत नाही. ते बोलले ते इतकं कुत्सित आहे. तुम्ही फक्त महिला कलाकारांच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवत नाही आहात, महिलांच्या कर्तृत्वावरही प्रश्नचिन्ह उपस्थित करत आहात. कुठल्या राजकारण्यांच्या कुबड्यांशिवाय एखादी महिला स्वकर्तृत्वावर यशस्वी होऊ शकत नाही का? अशी टिप्पणी करून तुम्ही स्वतःची मानसिकता दाखवून देत आहात. तुम्ही तुमच्यातल्या राजकारण्यासाठी फिल्म क्षेत्रातल्या महिलांच्या नावांचा गैरवापर करणं बंद करावं अशी मी त्यांना विनंती करते. प्रसार माध्यमांसमोर हशा पिकवण्यासाठी त्यांनी त्या टिप्पणीचा वापर केला. प्रसार माध्यमांसमोर कसं बोलावं याचं त्यांना भान नाहीये. मी त्यांना विनंती करते की त्यांनी तितक्याच विनम्रतेनं जाहीरपणे माझी माफी मागावी. फक्त माझीच नाही, ज्या महिलांचा त्यांनी चुकीचा उल्लेख केलाय त्यांचीही त्यांनी माफी मागावी. अशा शब्दात प्राजक्ता माळीनं तिचा संताप पत्रकार परिषदेत व्यक्त केलाय. आता यावर सुरेश धस यांची काय प्रतिक्रिया आहे?
तर सुरेश धस यांनी माफी मागण्याचं नाकारत प्राजक्ता माळीचा महाराष्ट्राची हास्य जत्रा हा कार्यक्रमच त्यांचा निषेध म्हणून पाहणं बंद करणार असल्याचं सांगितलंय. Santosh Deshmukh यांचा खुनी शोधता शोधता आता धस विरुद्ध माळी हा नवाच वाद उभं राहिल्याचं पाहायला मिळतंय. हा Santosh Deshmukh यांच्या हत्येवरून नजर हटवण्याचा प्रकार आहे का? Beed मध्ये संतोष देशमुखांना न्याय मिळवून देण्यासाठी सर्वपक्षीय मोर्चा निघाला होता, पण त्याचं पुढे काय? हा मोर्चा निघूनही वाल्मिक कराडवर कारवाई होणार का? की राजकारणी एकमेकांवर टीका करण्यासाठी फिल्म इंडस्ट्रीतल्या लोकांचा वापर करत राहणार? याचा विचार करणं गरजेचं आहे. त्यामुळे आता राजकारण्यांनी राजकारण आणि कला एकत्र न करता लवकरात लवकर मसाजोग येथील सरपंचांच्या हत्येचा तपास करायला हवा आणि त्यांना न्याय द्यायला हवा. अर्थात सुरेश धस यांच्या आधी करुणा शर्मा यांनी प्राजक्ता माळी या नावाचा उल्लेख केला होता. आता करुणा शर्मा असं का बोलल्या? हे खरंच घडलं होतं का, की ह्या त्यांचा धनंजय मुंडेंना पाडण्यासाठीचा स्टंट होता? हेही माध्यमांनी तपासायला हवं. याबाबत तुम्हाला काय वाटतं? करुणा शर्मा यांनी त्यांच्या व्हायरल व्हिडिओमध्ये प्राजक्ता माळी सोबत अजून 2-3 जणींची नावं घेतली. त्या 3 जणींपेक्षा प्राजक्ता माळी यांचंच नाव सर्वाधिक चर्चेत का आलं? ही प्राजक्ता माळी अभिनेत्रीच असून की अजून दुसरी कोणी? यावर धनंजय मुंडे यांची प्रतिक्रिया काय असेल? जर असं खरंच काही असलंच तर ते कबूल करतील का? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा आणि तोपर्यंत कोणत्याही महिला कलाकाराला बदनाम करायला जाऊ नका. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि prime samwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.